सो नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत करतो. आपल्या भावाने अ, नवीन व्लॉग चॅनल चालू केलं आहे, यूट्यूब चॅनल नवीन चालू केलं आहे. खाली मेन्शन करतो आहे प्रतीक डावल. तर अ, जावा चॅनलला आणि सबस्क्राईब करा, लाईक करा व्हिडिओला, शेअर करा आणि सपोर्ट करा. तर मित्रांनो बघा, तो खूप दिवसांनी आता गावाला आला आहे. गाडी वगैरे घेतली मस्त नवीन आणि कोकणात आला आहे फिरायला, मुंबईवरून ठाण्यावरून आला आहे तो गावाला. तर अ, आणि पावसाची सुद्धा सुरुवात झाली आहे. बघा वातावरण बघू शकता. आम्ही साडेतीनला चालू आहे. साडेतीनला म्हणजे ऊन वगैरे पाहिजे होतं, पण अ, पावसाची सुरुवात आता होते. अवकाळी पावसाने सुरुवात केली, घडकडतोय वगैरे, ढग वगैरे आले बघा, काळे वगैरे झाले. तर चला राईड करून येऊया. असेच अ, kokan सफर त्याला कोकणात फिरायचं आहे, आपण जाऊया kokan फिरून येऊयात. एक राईड मस्त गाडी घेतली K T M Duke. तर चला
गाडी स्टार्ट केली. मस्त हे वातावरण झालेलं आहे पावसाचं, बघू शकता. मस्त सुंदर वाटतंय. पिसाईमध्ये जाऊया, पिसाईमध्ये जाऊया. कुठे गेला? बघू शकता मित्रांनो की वारा सुटलाय मस्तपैकी, भरपूर मजा आहे गाडी चालवायला अशा वातावरणात. वारा सुटलाय, ओके रोड. बघा तुम्ही, मस्त असं वातावरण झालंय. ॲडव्हेंचर रोड आला आपला, Off roading बघू शकता तुम्ही.
बघू आता गावात चालला हा रोड, ट्राय करू. भावाला गाडी जमत नाही तरी जाऊन दे, भाव आपलाच आहे, काय ना बिंदास. सालटी गेली तरी चालेल, रुतबा कमी नाही झाला पाहिजे, नडत राहायचं. गाडी काय आहे, नवीन घेऊ आपण. तर बघू शकता कसा रोड आहे. या रोडमधनं थ्री नाईन्टी न्यायचं म्हणजे मुश्किलच आहे.
बघा मित्रांनो, आज आज आता पावसाचं वातावरण वाटतंय मे मे महिन्यात.
तर
आज तारीख आहे सोळा आणि बघा पहिल्यांदाच आत्ताच आम्ही इकडून गेलो आणि ह्या रोडला, मुंबई रोडला, आणि तो रोड ते लोक चालले ते Dapoli रोड आहे आणि हा इकडे मुंबई रोड. आणि आत्ताच आम्ही इथून गेलो आणि परत रोडला आलो फिरायला. तर बघा झाड आत्ताच पडलंय आणि बघा गाड्या वगैरे बाजूने चालल्या आहेत. तर बघा पावसाचं वातावरण झालंय आणि आता ही पावसाची सुरुवात आत्ता आता झाली आणि पहिलाच बघा पाऊस सुद्धा आला परत. हे बघा आता गाड्यांचे वांदे आले. आता झाडे बाजूला काढतील तेव्हा जातील. चला मित्रांनो आपण जाऊयात, आपली थोडी घाई झाली आणि घाई काय आहे ती सुद्धा दाखवतो तुम्हाला. आता पाऊस पाऊस बघा पडायला चालू झालाय.
तुला मोठी गाडी आणायला सांगितली मी.
मला काय माहिती, तो बघा गेला आपल्याला सोडून. आणि हा बघा आपल्याला दुसरी गाडी लगेच पिकअप केली आणि आपल्याला जायचे पिसई झेंडेवाडी येते. तर आम्ही निघालोय. काय झालं, पाऊस पडायला सुरुवात झाली आणि आपला स्पीकर जो लावलेला होता तो झाडावर जो करणं बांधलेला होता, मोठा आवाज यायला लांबच्या लोकांना, तो झाडावरच बांधून राहिलाय. आणि आपल्याला आता भिजायला नको म्हणून आता पाऊस पडतोय, सुरूच झालाय. बघा पाऊस पडतोय, सुरू झालाय म्हणून आता जायचं आपल्याला सोडायला. तर बघा व्हिडिओ, पावसाची उडाली धावपळ. आता लेन्सवर थोडा पाणी पडलाय त्यामुळे जरा ब्लर दिसतंय. तर चला पाऊस पडला ते बघा झाडाखाली थांबले, पाऊस आलाय म्हणून हे बघा. आणि तिकडे बघा मुंबईकर आले, ते आंबे गोळा करतायत आणि आपल्याला जायचंय. आता आपल्याला तुम्हाला बोललोय जाय, आपल्याला पिसईमध्ये जायचंय करणं काढायला, तरी इतक्यात स्पीड तरी नाही जायला पाहिजे. पावसाचे एवढे जोरे फटके लागतायत. तर हा मस्त पावसाचा व्हिडिओ, पहिलाच पाऊस कोकणातला आणि आम्ही निघालो कर्ण सोडायला. बघा मित्रांनो, रस्ता सुद्धा बघा किती ओला ओला झालाय आणि मी सुद्धा खूप ओला झालोय. आणि मी आता निघालोय. बघा तुम्ही, गाड्या सुद्धा जास्ती नाही आहेत, जास्ती बाईकवाले वगैरे थांबले झाडाखाली. पण पावसाचे एवढे जोरचे फटके लागतायत की तुम्हाला काय सांगू मी. एकदा या या बघा पाऊस पडतोय बघा, तो बघा झाडाचे घराच्या इथून वगैरे दिसत असेल. आता बघा फुल पावसातून आपण व्हिडिओ करतोय तुमच्यासाठी, खास खास तुमच्यासाठी. हा बघा पाऊस यायला पण लागला आणि पण गाडी थांबवली. बघा मित्रांनो, मस्त पाऊस येऊन आता म्हणजे रिमझिम रिमझिम पावसाची झाली. आणि बघा डोंगरावर आलोय फिरायला. पूर्ण डोंगराचा वनवा गेला होता, त्यामुळे सगळा क्लिअर झालाय. आता झाडं वगैरे जे गवत होता तो सगळा गेलाय मरून, जळून गेला. त्यामुळे आता बघा मस्त डोंगरावर आलोय गाडी घेऊन फिरायला. बघा पाव उन्हाळी पाऊस आहे, रिमझिम रिमझिम बारीक बारीक पडतोय, पण असं ऊन ऊन वगैरे जास्ती आहे, बारीक बारीक पाऊस पडतोय. मगाशी मस्त दोन मिनिट पूर्वी तुम्हाला आता व्हिडिओ दाखवली, झाड वगैरे पडला समोर, आपल्या स्टॉपच्या इथे समोर झाड पडलाय. तर बघा मस्त डोंगरात आलोय, बघा मस्त वातावरण झालंय. बघा डोंगरातलं वातावरण बघून घ्या तुम्ही, मस्त तिकडे हिरवीगार झाड दिसतात. आणि या साईडला बघा हे झालंय, वनवा गेलो जाऊन गवत वगैरे जळालंय.
एवढा घर इकडे यायला हा एकच रोड आहे तिथे यायला.
मस्त निसर्गरम्य वातावरण आणि थोडासा ऊन सुद्धा आहे आणि उन्हाळी पाऊस सुद्धा आहे बारीक बारीक, एक नंबर.
इकडच्या माणसाला येतो गावात
चला तर आपण पुढे व्हिडिओ चालू करू. हे बघा कर्ण काढून आणले नाही बघा, आत्ताच पाऊस पडून गेला बघा, मध्ये थोडी थोडी जागा जरा सुकी झाली बघा आणि ऊन पडलाय बघा, आत्ताच पाऊस पडून गेलाय बघा. आता लाकडं सोडून आणतोय, हे बघा थोडी लाकडं आहे ते बघा तो आणतोय. बघा मंडळी आम्ही निघालोय बघा, सगळे वाशे वगैरे बघा इथे सगळे सोडून आता आम्ही निघालोय.
तर बघा
गाडी घेऊन येऊयात मस्त की गाडी घेऊन येऊयात आणि आपला साहित्य घेऊन जाऊयात आपल्या घरी माहेरी. हा बघा ब्लॉग बनवतोय मुंबईवाला, हा मुंबईवाला ब्लॉग बनवतोय. मित्रांनो फुल लोड झाले गाडी बघा. आता मंडपाचे साहित्य बांबू वगैरे घेऊन निघालोय बघा आम्ही. बसायला आत गाडीत जागाच नाहीये, तर बघा कुठे बसून निघालोय. आणि हा बघा मुंबईत आलाय म्हणतो कपडे लगेच खराब होतात गावी.
बघू शकता.
तर बघा मित्रांनो फुल फुल लोड आहे गाडीत, खाली जागा नाही, खाली पण फुल लोड आहे. आणि
हा झोपतो, चल चल.
बघा मित्रांनो मस्त आलोय आता, मस्त व्हिडिओ बघा, मजा करा.